महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर जातनिहाय जनगणना करून पन्नास टक्के आरक्षण मर्यादा वाढवणार महाविकास आघाडीने पंचसूत्री जाहीर केली आहे. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिन्याला तीन हजार रुपये, गरीब कुटुंबातील लोकांना पंचवीस लाखाचा विमा, हॉस्पिटलमधील वीस लाख बिल झाले तरी एक रुपया भरावा लागणार नाही, त्याच्या विमा खात्यातून पैसे मिळणार. सुशिक्षित बेरोजगारांना चार हजार भत्ता, महिलांना बससेवा मोफत, कृषी समृद्धी अंतर्गत तीन लाखापर्यंत कर्जमाफ, वर्षाला सहा सिलेंडर मोफत देणार. त्यामुळे सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी राहावे असे आवाहन माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी केले. भवानीमाळ, मायक्कानगर, चंद्रसेन नगर आणि आंबेडकर नगर येथील महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी अशोक दाभोळे गुरुजी, गोकुळा पाटील, दिनकर साठे, नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, बाळासाहेब पवार, अमित पवार, अजित साबळे, भरत कांबळे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला नगरसेवक फिरोज तांबोळी, नगरसेवक प्रशांत कांबळे, भीमराव पवार, रामरतन पाटील, हनुमंत पवार, गणेश पाटील, अर्जुन पवार, पांडुरंग चोथे, उमेश बुधावले, सतीश पाटील, शंकर पवार, जगदीश पाटील, अशोक शितोळे, शालन पवार, हौसाताई पवार, मधुकर पाटील, बाबुराव मिस्त्री, संतोष पाटील, शंकर सूर्यवंशी आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन ॲडव्होकेट तानाजी जाधव यांनी केले. Omkar Koli, Agrani news, Vita.
गेल्या एक दहा तेरा चौदा वर्षे झाले असतील, आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं की वैभवना नगराध्यक्ष करूया. त्या पद्धतीने आपण वैभवना नगराध्यक्ष केलं. आपल्या सगळ्यांची अपेक्षा त्यावेळेला अशी होती की वैभवदादांनी सर्वांना एकत्रित करावं. विटा नगर परिषदेच्या ज्या प्रथा परंपरा आहेत, या गावाचा नावलौकिक आहे, या गावाला काहीतरी आपण चांगल्या पद्धतीची वळण लावलेलं आहे. मी एकट्यानं नाही किंवा आम्ही कोणी नाही आहे, आपल्या समाजातल्या किंवा आपल्या गावातल्या विविध समाजातल्या आत्तापर्यंत झालेल्या अनेक नेते मंडळींनी त्या गावावरती काही संस्कार केलेले आहेत आणि या सगळ्या संस्काराला साक्षी ठेवून नगरपालिकेचा कारभार लोकाभिमुख आणि जनताभिमुख करावा अशा प्रकारच्या आपण अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या. आणि मग त्या दरम्यानच्या काळामध्ये वैभवदादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार केला. सर्वसामान्य लोकांना नगरपालिका दादा आपले वाटतील अशा प्रकारे त्यावेळेला त्यांनी कारभार करून दाखवला. आणि त्यानंतर मग प्रतिभाताई नगराध्यक्ष झाल्या.
आपण सर्वांनी मिळून स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला. एक चांगलं वातावरण आपल्या गावामध्ये आपण निर्माण करू शकलो. गावाला प्रतिष्ठित असा पुरस्कार मिळाला पाहिजे या भूमिकेतून आपण काम करत गेलो. लहान थोर, बायका, मुलं, आबाल वृद्ध, विविध प्रकारच्या संस्था, मंडळं, भजनी मंडळं, बचत गट, काय असताना सगळे लायन्स क्लब, रोटरी क्लब, सर्वांनी याच्यामध्ये शाळा कॉलेजसह सर्वांनी या अभियानामध्ये भाग घेतला आणि एक वेगळ्या प्रकारचं आपण गावामध्ये वातावरण निर्माण करू शकलो. त्याचं ब्रँड अँबॅसिडर, स्वच्छता दूत म्हणून वैभवदादाने काम केलं. अनेक वेळेला आम्ही सांगितलं, सांगली रोडचा कचरा डेपो सुद्धा इतका चांगला आपण केलेला होता, डबे घेऊन तिथं जेवायला गेलं तर वास येणार नाही इतका आपण डेपो चांगला केला होता. लहान मुलांना सर्वांना इतकी चांगली सवय लावली होती. एखाद्यानं चॉकलेट खाल्लं त्या मुलानं तर त्याचं रॅपर तो खिशात ठेवायचा आणि घरी गेल्यानंतर पुन्हा डस्टबिनमध्ये टाकायचा. आपण सगळ्यांनी हातात झाडू घेतले, सगळा परिसर साफ केला, कुठे कुठे काय काय दिसेल त्यानं ते ते करलं आणि या अभियानामध्ये आपण भाग घेतला. आणि मग या अभियानाचा दृश्य परिणाम असा झाला की आपल्या नगरपालिकेला एक लाख लोकसंख्येच्या आतल्या शहरामध्ये, संपूर्ण देशामध्ये आपलं विटा शहर एक नंबरला. तुम-, तुमच्या, तुम्ही साक्षीदार आहात, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने झालं, तुम्ही सर्वांनी प्रयत्न केलं म्हणून हे आपल्याला घड-, घडवता आलं.